SVEEP अभियानाअंतर्गत नाशिक जिल्ह्यात मतदार जनजागृतीसाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. नोडल अधिकारी सतीश बच्छाव यांनी मतदानाविषयी गाणं तयार केलं असून हे गाणं सोशल मीडिया तसंच घरोघरी फिरणाऱ्या घंटागाड्यांवरून देखील वाजवलं जात आहे.
की मी स्वतः हे गाणं रचलं, त्याच्यावर मेहनत घेऊन आणि ते स्टुडिओमध्ये जाऊन व्यवस्थितपणे प्रोफेशनली ते गाणं बनवलं आणि लोकांसमोर सादर केलं. त्याची प्रचलित पद्धतीने एवढी त्याची प्रसिद्धी झाली की प्रत्येक घंटागाडीवर असेल, नगरपालिकांच्या बसस्थानकावर असतील, ग्रामपंचायतींच्या गाड्यांवर असतील, तर हे गाणं मतदान जागृतीसाठी सर्वांनी वापरलं. त्याच्यातून जी फलश्रुती होणार आहे, मतदानाचा टक्का वाढणार आहे, हे सर्वात सुखावह असं मला वाटतं.